नमस्कार मंडळी, मी सचिन इंगोले Agri Powerमध्ये आपलं स्वागत करीत आहोत. भागवत पाटील संग्रामपूर राहणार बुलढाणा यांनी एक प्रश्न विचारला आहे की चना पिकामध्ये Nano DAPचा वापर कधी करावा आणि किती मिलीने करावा. तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला सगळ्यात पहिले देऊन देतो. Nano DAPचा वापर हा चना पिकामध्ये फुटव्याच्या अवस्थेमध्ये केला पाहिजे, म्हणजे 45 दिवसपर्यंत केला पाहिजे आणि याचं जे डोज आहे ते 50 ते 70 मिली घ्यायचा आहे. परंतु याचा खरंच या Nano DAPचा फायदा खरंच चना पिकाला होतो का? तर मंडळी, मी जो प्रयोग केला म्हणजे गेल्या 3-4 वर्षाआधी मी केलेला प्रयोग तुम्हाला सांगतो. नॅनो युरिया हा कृषी केंद्रामध्ये विकत भेटत होता. मी तिथून विकत घेऊन माझ्या शेतात त्याचा प्रयोग केला. 50 मिलीने टाकून पाहिलं तर रिझल्ट मला विशेष जाणवले नाही, म्हणून मग मी 100 मिलीने टाकून पाहिलं, मला तरी रिझल्ट त्याचे जाणवले नाही. पण मला वाटलं पीक मरल, म्हणजे पीक तरी म्हणजे कसं युरिया जर जास्त झाला तर आपलं पीक मरते, बरोबर आहे, पिकाचे पानं जळतात. मला वाटलं त्या पद्धतीचे रिझल्ट येईल म्हणून मी 150 मिलीनं टाकून पाहिलं, तरी पण काही त्याचे रिझल्ट तर जाऊ द्या, पण साईड इफेक्ट पण पिकावर झाला नाही. म्हणून मला त्यावेळेसच लक्षात आलं की याचे विशेष रिझल्ट नॅनो युरियाचे नाही आहे. सुरुवातीला हा कृषी केंद्रामध्ये विकत मिळत होता, त्यानंतर कृषी केंद्रामधून 1-2 वर्ष त्यांनी ट्रायल घेतली, पण तिथून मग शेतकऱ्यांचा रिस्पॉन्स त्याला मिळाला नाही. रिस्पॉन्स का मिळाला नाही? कारण कुठल्याही शेतकऱ्याला नॅनो युरिया किंवा Nano DAPचे रिझल्ट मिळाले नाही. त्यामुळं मग ते टेक्नॉलॉजी फेल झाली असं आपण म्हणू आणि मग ते कृषी विभागाकडून फ्री वाटप करण्यात आला, कारण एवढा मोठा जो साठा शिल्लक आहे गव्हर्नमेंटकडं त्याचा कुठेतरी उपयोग करणं गरजेचं होतं. म्हणून मग शेवटी तो आयटम गव्हर्नमेंटच्या माध्यमातून आता फ्री वाटणं सुरू आहे. तर मंडळी, तुम्हाला काही बाबी इथं थोड्याशा सांगतो. पंजाबमध्ये याची ट्रायल घेण्यात आली नॅनो युरियाची वैज्ञानिकाद्वारे. तर ती ट्रायल अशा पद्धतीने घेण्यात आली, जे गहू पीक आहे, गहू पिकावर याच्या अशा पद्धतीने ट्रायल झाल्या की तुम्ही जे गहू टाकता म्हणजे शेतकरी जे गहू टाकतात तेवढाच खर्च, तेवढेच खतं वगैरे त्याला द्यायचे सगळे, आणि नॅनो युरिया हे वरून स्प्रेमध्ये घ्यायचे. तर त्यांनी जवळपास 4 ते 5 स्प्रेमध्ये सतत नॅनो युरियाचा प्लेनमध्ये फवारणी घेतली. तर त्यांच्या निदर्शनात असं आलं की फक्त 5 ते 10% एवढी उत्पादनात वाढ तिथं झालेली आहे. म्हणजे लक्षात घ्या, जे पहिले सांगण्यात आलं होतं की एक शिशी म्हणजे एक अर्ध्या लिटरची जी शिशी आहे नॅनो युरियाची ते एक पोत्याचं काम करणार, तसंच एक बॉटल DAPची नॅनो DAPची एक बॅग DAPचं काम करणार. त्यामुळं फेल गेली, टेक्नॉलॉजी फेल गेली. त्यामुळे Nano DAP किंवा नॅनो युरिया हे एक पोत्याचं काम करत नाही आणि तुम्हाला त्याचे रिझल्टसुद्धा त्या पिकावर विशेष दिसणार नाही किंवा दिसणारच नाही. मंडळी, तुम्हाला जर हे सहमत असाल तुम्ही माझ्या मताशी तर लाईक आणि कमेंट करा.